श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तविजय ग्रंथातील अध्याय दुसरा याचं आज वाचन करणार आहोत. तर चला सुरू करूया श्री दत्तविजय ग्रंथ अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. ओम गणेश दत्त गुरुभ्य नमः. साधू म्हणती दत्त आसन करावे सिद्ध, आसन सिद्धी होता प्राप्त, ईश्वर प्रसन्न होतसे. नयन झाकोनी स्वस्थ 4 तासापर्यंत ईश्वर चिंतन जो करीत, आसन सिद्ध त्या होई. मग सहजासनी बैसोन जप करावा प्रतिदिन. एक वर्ष करिता जाण मंत्र सिद्ध होतसे. प्रथम येई सुगंध परिसर जाई भरोन, हे प्रथम लक्षण मंत्र सिद्धीचे समजावे. देवता दिसती ध्यानात, कधी मोत्याची झुंबरे दिसत, कधी पैंजण वाजत, चरण दर्शन कधी होई, सिद्धाची दर्शने होत, कधी हिमालय दिसत, ऐसे ध्यानी येत, अनुभव पहा साधकासी. द्वितीय लक्षण मंत्र सिद्धीचे, तृतीय नेत्र खुलतसे, बासरी पैंजण मृदुंगाचे ध्वनी येती ऐकावया. होई कुंडलिनी जागृत, चक्रे होती जागृत, अनाहत ध्वनी येत, ऐकू पहा श्रवणासी. मंत्रसिद्धीचे तृतीय लक्षण, देवता होई प्रसन्न, दर्शन आणि मार्गदर्शन सदैव देई भक्ता ते. ऐसे हे मंत्र साधन सांगती दत्तकृपा करोन. आता स्तोत्र साधन सांगतो म्हणती श्री गुरु. दत्त गणेश विष्णू स्तोत्र, सरस्वती लक्ष्मी दुर्गा स्तोत्र, ऐसे स्तोत्रे असंख्यात विख्यात असती भुवरी. एक स्तोत्र निवडून एक लक्ष पाठ करून स्तोत्र सिद्ध करीता जाण, देवता प्रसन्न होतसे. ऐसे ऐकोनी गुरुवचन साधू पावती समाधान. एक साधू उठून नमन करोनी पुसतसे. मंत्रसिद्धीचे साधन स्वामी सांगितले आपण, आत्ता मंत्रही सांगून उपकृत करावे आम्हासी. ऐसे ऐकोनी वचन दुसरा साधू बोले वचन. स्वामी तव मुखीचे मंत्र जाण महासिद्ध असती ते, ते द्यावे आम्हा लागून. ऐसे प्रतीर्थी सर्वजण. स्वामीही प्रसन्न वदन मंत्र सांगती तयांना. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय, ओम ह्रीम दत्ता, ओम दत्तात्रेयाम, ओम परब्रह्माने दत्तात्रेयाय, जपा तुम्ही साधक हो. ओम दत्त दुर्गा ओम विष्णवे स्वाहा, ओम नमो महासिद्धाय स्वाहा, ऐम सरस्वतेय स्वाहा, जपा तुम्ही साधक हो. सोहम हंसा ब्रह्मा ऐसे करावे गायन, कुटस्थी ठेवावे मन ब्रह्मापद पावे तो. कुटस्थी ठेविता मन प्राण करी ऊर्ध्वगमन, तेथून पुढे महाशून्य मार्ग आपैसा मिळतसे.
समूळ नासता देह भान, निर्विकल्प होई मन. हेची समाधी साधन सोहम ध्यानी साधावे. होता चिदाकाश दर्शन, स्थिर करावे तेथे मन. हे परब्रह्माचे साधन, करा तुम्ही साधक हो. धारणा करावयाची पद्धती सांगेन आता तुम्हा प्रती. एकाग्र चित्ते स्थल निश्चिती करोनी करावी साधना. नाभिचक्री करिता ध्यान, होई काव्यव्यूह ज्ञान. चंद्रावरती करिता ध्यान, आत्मज्ञान होतसे. सूर्यावरती करिता ध्यान, ब्रह्मांडाचे होई ज्ञान. यक्षदेवताचे दर्शन अग्निध्यानी होतसे. करिता भ्रूमध्य ध्यान, ऋषीचे होई दर्शन. स्वस्थ बैसता डोळे मिटोन, अंतर्ज्ञान होतसे. ईश्वर प्राप्ती साधन श्री दत्त सांगती साधू लागून. यज्ञविधीचे विधान सांगेन म्हणती अवधारा. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण, चार देह आत्म्याचे आवरण. करिता परोपकार दान, लक्ष्मी प्रसन्न होतसे. दान आणि परोपकार करीती मानव जीवन सुकर. तैसेची मृत्यूनंतर मोक्षा पैसा मिळतसे. स्थूल देह शुद्धीकरण तैसेची गृहाचे शुद्धीकरण. नित्य घृताचे हवन गृही करावे साधक हो. ओम दत्त स्वाहा म्हणून घृताने करावे हवन. ऐसे करिता प्रतिदिन गृह शुद्ध होतसे. वास्तुशुद्धी, देहशुद्धी तैसेची वातावरण शुद्धी, विविध मंत्राची सिद्धी हवनाद्वारे होतसे. मंत्र म्हणून घृताचे हवन लक्ष वेळा करिता जाण. मंत्र सिद्ध होऊन देवता प्रसन्न होतसे. भक्ती मार्गाचे साधन एका म्हणती श्री गुरु आपण. परमेश्वराचे नामस्मरण सदैव करावे भक्तांनी. येता जाता उठता बैसता देता घेता काम करिता अथवा शयनी असता नामस्मरावे देवाचे. ऐसे करिता नामस्मरण प्रसन्न होई नारायण. मुक्ती मार्गाचे साधन सहज हाता येतसे. ऐशा परिसाधना करीत होई कुंडलिनी जागृत. षडचक्रेही जागृत होती पहा साधनेने. मूलाधार होता जागृत, ध्यानी येई ऐरावत अथवा गणपती दर्शन देत. चक्र होता जागृत हे. स्वाधिष्ठान होता जागृत, दिसे देव मत्स्य जली विहार करीत. ब्रह्मा दर्शन देत, चक्र होता जागृत हे. होता मणिपूर पूर जागृत, विष्णू दिसे ध्यानात. उगवता सूर्य दिसत, चक्र होता जागृत हे. विशुद्ध चक्र होता जागृत, नवदुर्गा दर्शन देत. निळा गोल दिसत, चिदाकाशही दिसतसे. होता आज्ञाचक्र जागृत, अर्धनारीश्वर दर्शन होत. अनेक देवदेवता दिसत, होता चक्र जागृत हे.
होता सहस्रार जागृत, सिद्धावस्था होई प्राप्त, साधक होई जीवनमुक्त, साधना पूर्ण होतसे. स्थूल देह अन्नाधीन, सूक्ष्म देह विचाराधीन, कारण देह कल्पनाधीन, महाकारण निर्गुण तो. मन करिता विचार शून्य, सूक्ष्म देह शुद्ध होऊन, प्राप्त होती सद्गुण, मोक्ष मार्गाचे साधन जे. निर्विचार करिता मन, मन होऊ लागे उन्मन, सूक्ष्म देहाचे बंधन गळोनी पहा जातसे. कल्पनेसी त्यागिता नुरे कारण देहाची वार्ता, जीवनमुक्त सिद्धावस्था प्राप्त जाना होतसे. महाकारण स्वय विश्वात्मा, तोची जाना परमात्मा, त्यासी जाणवया तप साधना करणे अनेक लागतसे. एकदा जाणता महाकारल नुरे साधन आणि साधन नुरे साध्य आणि साधन, आत्मा परमात्मा होऊन सोय पहा जातसे. श्री दत्त प्रभू दया घन, साधूसी ऐसे उपदेशून, पुढे करीती प्रयाण, समस्त लोका उद्धारवया. श्री दत्त चरित्र अमृत प्राशिता अमर होती भक्त. श्री दत्त चरित्र सुधारस म्हणून नित्य सेवावा. हिमालय पर्वती येत, तेथील सिद्धाश्रम गुप्त, तेथे स्वामी राहत तपसाधना करावया. सिद्धाचे आश्रम गुप्त, योग्यासी दुप्त गोचर होत, सामान्य जनासी न दिसत, ऐसे दिव्याश्रम ते. महाअवतार बाबाजी, भृगुराज परमहंसजी, भद्रबाहू महातपाजी, असती सहस्रावधी वर्षाचे. ऐशा योग्य समवेत स्वामीही तेथे तप करीत, कल्पवर्षाचेही असत ऋषी पहा तेथवरी. सिद्धयोग्याच्या समवेत बैसले असती श्री दत्त. काही देवता येत भेटावया श्री स्वामींना. त्या देवता कोण कोण सांगेन तुम्हा विस्तरोन. महालक्ष्मी नारायण, महासरस्वती ललिताती, महाकाली राजराजेश्वरी, षोडशी त्रिपुर सुंदरी, नवदुर्गा परमेश्वरी येऊनी भेटती स्वामींना. म्हणती दत्ताचा पूर्णावतार प्रकटला असेही भुवर, त्यासी सहाय्य करुण्या तप्तर सदैव राहू सांगाती. ऐसे सांगोनी देवता श्री दत्त देहात प्रवेशत, मूलाधारात प्रवेशत श्री गणेश आणि सरस्वती, ब्रह्मा आणि गायत्री, ज्ञानशक्ती कमला सावित्री, इच्छाशक्ती क्रियाशक्ती स्वाधिष्ठानी राहती त्या. नारायण विष्णू आदित्य, महालक्ष्मी गरुड हनुमंत, राम सीता देवी ललिता मणिपुरात राहती त्या. सिद्ध गणेश महेश पार्वती अनाहत चक्री राहती, नवदुर्गा अष्टादश हाती विशुद्ध चक्री राहतसे. अर्धनारी ईश्वर आज्ञाचक्रात होई स्थिर, देवी देवता इतर सहस्रार चक्री स्थिरावल्या.
ऐसे परी सर्व देवता श्री दत्त देही प्रवेशत, लोककल्याण कारणार्थ साह्य करावे म्हणूनिया. वैष्णोदेवी यमुनोत्री अमरनाथ, केदार गंगोत्री बद्रीनाथ, कर्णप्रयाग देवप्रयाग तुंगनाथ, हरिद्वारादी पाहिले. ऐसे सर्व पाहून करीती प्रयाग वाराणसी गमन, मध्ये विंध्यवासिनी दर्शन घेऊन पुढे निघाले. श्री स्वामींच्या प्रवासात हजारो लोक त्यासी भेटत, त्याचे दुःख निवारण करीत, सन्मार्ग दाविती तयांना. ऐशा कथा अनंत, परी येथे सांगतो संक्षिप्त. श्री दत्तचरित्र अद्भुत, अशक्य असे वर्णाया. औदुंबर वृक्षातळी बैसले श्री दत्त चंद्रमौळी, सभोवार शेकडो मंडळी बैसली असती वेष्टोनिया. एक एक समस्या सांगत स्वामी त्याचे निवारण करीत, ऐसे चालले असे तेथ सत्संग पहा तेथवरी. एक म्हणत स्वामीसी षोडश वर्ष झाली लग्नाशी, परी नाही संतानासी उपाय यासी सांगावा. स्वामी तीर्थ देती म्हणती होईल पुत्र प्राप्ती, आपुल्या घरी दत्त जयंती उत्सव करीत जाई तू. एक वर्षात पुत्र निधान लाधले पाहतया लागून, भक्त मनोकामना पूर्ण ऐशा परी करीती ती. एक स्त्री स्वामी प्रत माझे काम अडले असत, ऐसे म्हणून सांगत कृपा करावी म्हणतसे. स्वामी म्हणती तिसी करी प्रदक्षिणा मारुतीसी, ऐकोनिया उद्गारासी भाळी हात लावितसे. ती म्हणे स्वामीसी मारुती काय देईल मजसी, 3 वर्ष नित्य नेमीसी करीत आहे प्रदक्षिणा. स्वामी तिसी म्हणती 5 दिवसांनी ये म्हणती, येऊनी पाचावे दिनी म्हणती काम झाले म्हणूनिया. स्वामी आपण काम केले श्रेय मारुतीसी दिले, ऐसे म्हणून चरण कमळे श्री स्वामींची धरितसे. स्वामी भक्तासी म्हणत जप तुम्ही करा नित्य. स्वामी भक्तांना म्हणतात जप तुम्ही करा नित्य नेमाने. श्री दत्त जय दत्त सदा मुखाने म्हणत रहा. तैसेची थोडे दान करावे गरजू लागून, नित्य करावे अन्नदान भुकेलेल्या प्राण्यासी. दान आणि परोपकार स्मरावा सतत ईश्वर, ऐसे करिता साचार जीवन सुखी होतसे. ऐसे लोका उपदेशून करीती तेथून प्रयाण, मिर्झापूर ग्रामा लागून आले पहा श्री स्वामी. तेथे एक तांत्रिक येऊनी स्वामीसी नमित म्हणे रवळनाथ भैरव मजप्रत प्रसन्न पहा झालासे, परी नाही मन शांती अदृश्य शक्ती सतविती.
मज द्यावी सदगती म्हणून चरणी लागला. स्वामी तयासी म्हणती, सोडोनी दे माया सिद्धी, ऐशा साधनेने अधोगती होते साधकाची जाणपा. साधका देऊन ईश्वर ध्यान, स्वामींनी केले प्रयाण. लक्षावधी जलासल मार्ग दावल, प्रज्ञापुरी पोचले ते. समर्थाचे करिता दर्शन, स्वामी समर्थ होऊनी प्रसन्न. एक देती पेन, म्हणती दत्ता हे घे तुला. पेन देऊनी समर्थ ग्रंथ लेखन सुचवित. भावी काळात अनेक ग्रंथ लिहिले पहा स्वामींनी. तेथून गाणगापूरा जाती स्वामी नृसिंह सरस्वती, तयाच्या सत्संगी राहती काही समया श्री स्वामी ते. पुढे मुरगोडी जात तेथे चिदंबर दीक्षित, ते विचित्र लीला करीत. पाहुनी स्वामीसी येताना. स्वामी असती श्री दत्त, त्यासी औदुंबरी प्रीती बहुत, म्हणून चिदंबर दीक्षित लीला अद्भुत करीतसे. चिदंबर दीक्षित स्थानात सहा अश्वत्थ वृक्ष असत, सहाही पिंपळ वृक्षास औदुंबर करीती श्री स्वामी. पाहुनी चिदंबर स्वामीची लीला, श्री स्वामीसी आनंद झाला. बैसले तेथे ध्यानाला मंदिरात चिदंबर स्वामींच्या. चिदंबर स्वामी म्हणती श्री दत्तास, औदुंबर वृक्ष तुम्हा आवडत, म्हणून सहाही पिंपळास पहा औदुंबर केले मी. चिदंबर स्वामीसी करुनी नमन, स्वामी करीती प्रयाण. यल्लमा सौदत्ती महानंदी पाहोन, अहोबिळा पाहिले ते. ज्या ज्या स्थानी स्वामी जात तेथील देवता भेटत, जना सन्मार्ग दावित, कष्ट दूर करोनिया. अरण्यातून असती जात, एक विशाल गुहा दिसत. गुहेबाहेर असत दोन ऋषी बैसलेले. स्वामींसी घेऊन सांगात ऋषी गुहेत प्रवेशत. गुहा बंद अकस्मात होऊनी पहा जातसे. ऋषी स्वामींसी म्हणत, आम्ही जाणिले तुम्ही येत, म्हणून करण्या स्वागत बाहेर आम्हा थांबलो. 8 दिवसपर्यंत तेथे राहुनी समाधिस्थ, पुनश्च आपुल्या कार्याप्रत स्वामी निघाले तेथुनिया. कर्दळी बन कमरीमठ बाणालोदी सलेश्वरम अकळ मोठा कोटा मल्लेश्वर गुप्त ऋषीची स्थाने ती. सर्व स्थानी जाऊन करीती ऋषीचे दर्शन, तेथे करुनी तपाचरण जनकल्याण करीती ते.
अरण्यातील ग्रामस्थ त्यांचे कष्ट निवारित, त्यासी उपदेश करीत सन्मार्गाने चालण्याचा. या अध्यायाचे करिता पठण मनेच्छा होईल पूर्ण. निपुत्रिकासी संतान होऊनी आनंद होतसे. श्री दत्त विजय दिव्य ग्रंथ ऋषी ग्रंथा माझी राहत. श्री दत्त जय दत्त मंत्र सिद्ध दिला दत्ताने सर्वांना. अध्याय 2 पारायण पूर्ण झाला आहे. काय चुकलं असेल तर माफी असावी. प्लीज श्री गुरुदत्तावर तुमची श्रद्धा अशीच राहू देत. श्री गुरुदेव दत्तांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यांचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुरूंची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहील. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त.